अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवर स्वागत आहे. स्वामीदेव तुमच्या सर्व काही सेवा स्वीकार करत तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला सर्व काही प्राप्त करून देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. बाळा, मला माहीत आहे की भविष्यात काय आहे, त्याबद्दल काळजी करू नकोस, कारण तुला ते आरोग्य प्राप्त होणार आहे, ते वित्त, ते नातेसंबंध आणि तुझ्याकडे येणार आहे. तुझी प्रार्थना ऐकली जात आहे. तुझी प्रार्थना मी कधीही दुर्लक्षित करत नाही. तू कोणत्या वादळात आहेस हे मला माहीत आहे, पण लक्षात घे, तू देवाचा पुत्र आहेस. तू निश्चिंत राहा, कारण तू केलेली प्रार्थना देवाकडे मंजूर झाली आहे. देव म्हणतात, बाळा, आज तुझी काळजी मला दे आणि मी तुझे आरोग्य, वित्त, नातेसंबंध आणि सैतानाने तुझ्याकडून चोरलेल्या सर्व गोष्टी तुला परत करेल. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा देव ऐकतो. तुम्ही प्रार्थना करतात तेव्हा वादळे शांत होतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा दरवाजे उघडले जातात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा नातेसंबंध पूर्ववत होतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमचे आजार बरे होताना तुम्ही स्वतः अनुभव करता. तेव्हा प्रार्थना करत राहा, मी ती ऐकत आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यापर्यंत येत आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो, चिंता करणे थांबव. इथून पुढे तुला काळजीचे कारण उरणार नाही. याची दक्षता तुझा देव घेत आहे. तुझ्याकडे ते आशीर्वाद देत आहे. त्यामुळे तुझ्याकडे सुख, समृद्धी, आनंदाचा वर्षाव होणार आहे. भगवंत तुमच्यासाठी सर्व काही आशीर्वाद घेऊन आले आहेत. हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमच्या मनातल्या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला यातूनच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू दिलेल्या या संदेशांना तुझा वेळ कधीही व्यर्थ जाणार नाही आणि तू केलेले पैसे खर्च ते कधीही वाया जाणार नाहीत. ते परत दुपटीने तुझ्याकडे येणार आहेत. विश्वास ठेव. तुला मोठी आर्थिक समस्या मागील काळात भेडसावत होती, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी असे आर्थिक चमत्कार घडणार आहेत. यावर कदाचित तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण आता ते तुम्ही प्रत्यक्षात अनुभव करणार आहात. खूप काही तुमच्या समस्या ते निराकरण करून स्वामी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. बाळा, निश्चिंत रहा, कारण आता तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. लक्षात घ्या, स्वामींकडून येणारे शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे आणि तेव्हा कुठे न घाबरता पुढे चालत राहा, कारण देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे आणि तुम्हाला एक नवीन संधी प्राप्त होणार आहे. त्या संधीला तुम्हाला शोधायला जावे लागणार नाही, कारण देवदूत तुमच्यापर्यंत ती संधी आणून देणार आहेत. त्याचे सोने करणे तुमच्या हाती आहे, तर उभे राहा आणि देवाकडे वळा. जेव्हा तुम्ही देवाकडे वळाल तेव्हा तुम्हाला सर्व काही चांगले आणि आनंदच प्राप्त होईल. विश्वास ठेवा, तुमच्यासाठी देवाची एक योजना आहे, ते तुमच्या जीवनापेक्षाही चांगली आहे. काही वेळा गोष्टी नियोजित केल्याप्रमाणे होत नाहीत, परंतु त्याचे कारण असे की देवाकडे तुमच्यासाठी आणखी काही चांगले आहे जे तुम्हाला आजपर्यंत मिळालेले नाही, पण पुढील काळात ते तुम्हाला मिळणार आहे. ते तुमच्या मार्गावर आहे. जर तुम्ही ते प्राप्त करू इच्छिता तर देवाला सांगा. चमत्कार आणि यश जे तुम्हाला आश्चर्यचकित करतील. तुम्ही चमत्कारांच्या हंगामात पाऊल टाकत आहात, जिथे प्रत्येक दिवस एकामागून एक चमत्कार, एकामागून एक यश आणि एकामागून एक विजय घडवून आणेल. तुम्ही तयार आहात का? तुम्ही तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. स्वतःला तयार करा, कारण हा आठवडा तुमच्यासाठी खास तयार केलेला आहे. विपुल आशीर्वाद, ताज्या संधी, उपचार आणि समृद्धीचा एक आठवडा असेल. गेलेल्या कोणत्याही वादळाने तुमचा पराभव होणार नाही. त्याऐवजी तुम्ही मजबूत, निरोगी, आशीर्वादित आणि समृद्ध व्हाल. भविष्यात तुमच्या आयुष्यात तो आनंद येणार आहे. हे संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. काही संदेशांमधून तुम्हाला काही शुभ संकेत प्राप्त होताना दिसून येतील आणि ते संकेत जेव्हा तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील. बाळा, ते अद्भुत चमत्कार तुमचे जीवन सुख, समाधान, आनंद, आरोग्य आणि वैभव आणि तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरणार आहे. तुमच्यासाठी येणारे 48 तास खूप काही शुभ करणारे आहेत. तुमच्या जीवनात तुमच्या मुलाबाळांच्या खूप काही इच्छा ज्या तुम्ही केल्या आहेत त्या तुम्हाला पूर्ण होताना दिसून येतील. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू प्रयत्न करत नसलेल्या बाजूने माझे चमत्कार तुझ्यापर्यंत येताना तू अनुभव करतोस आणि ते का बरे होत आहे याचे अज्ञान तुला आहे. पण आज मी त्याचे ज्ञान तुला देऊ इच्छितो. ज्या क्षणाला तुझ्या मनात कोणाविषयी दयाभाव येतो, कोणाविषयी कोणाला तरी मदत करावी अशी एक नुसता विचार देखील निर्माण होतो, त्या क्षणाला देखील तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडून येतात. बाळा, कारण मी तुझ्या हृदयात निवास करतो. तुझे स्वच्छ हृदय आणि त्यात तू माझी मूर्ती बसवली आहे. तू किती माझा धावा करतोस, माझे चिंतन, नाम जप करतोस आणि माझी पूजा करतोस हे मी जाणतो. बाळा, ते सर्व काही तुझी केलेली सेवा मी मान्य करतो आणि माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पाठवतो. म्हणून त्या क्षणाला ही तुम्ही अडचणीत वाटत असता तेथून तुम्हाला मार्ग सापडू लागतात. ज्या क्षणाला तुम्ही कोणाबद्दल चांगले विचार करतात ते सुद्धा तुमच्या पुण्यात जमा व्हायला लागते. तुम्ही चांगले कर्म करावे याच दिशेने मी तुम्हाला पुढे करत आहे. जर तुम्ही चांगले कर्म करून पुढे जाऊ इच्छिता, तुम्ही माझे अनुभव आणि माझे चमत्कार घेऊ इच्छिता तर तुम्हाला त्या दिशेने वळावे लागेल. स्वामींचा दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. आजचा हा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. जय गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.